Spielen.
हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो आरोही गेली स्कूलमध्ये, आरोहीचे पप्पा आणि त्यांची मम्मी फिरायला गेली, सॉरी गेल्यात, आणि पिहू झोपून आहे. आणि त्यामुळे आता मी माझं घर आणि माझी मस्त अशी गाणी जी आहे मी लावलेली आहेत. आणि म्हणजे दिवसभर मी कधीच गाणे ऐकत नाही, पण हे जे दहा मिनटं आहेत ना आता ते माझे असतात फक्त. आणि त्यावेळेस मला जे आवडतं ते सर्व मी करत असते. आणि त्यातलं पहिलं म्हणजे माझ्या आवडीची गोष्ट असते ती म्हणजे गाणे ऐकणे. दिवसभर चोवीस तासात एका सेकंदासाठी सुद्धा माहीत आहे का मला गाण्यांची, पिक्चरची, कशाची कशाची आठवण येत नाही. पण सर्व लोकं घराबाहेर गेले की माझं म्हणजे मला लगेच क्लिक होतं, अरे आपल्याला गाणे लावायचे आहेत. मला गाणे ऐकायला खरंच भयंकर आवडतं, मलाच काय सर्वांनाच आवडतं. आणि माहीत आहे का सकाळी सकाळी गाणे ऐकणं खरं तर आपल्यासाठी भरपूर गरजेचंही असतं बघा. कारण सकाळी सकाळी गाणे ऐकलं ना तर आपलं माइंड जो आहे ना अगदी फ्रेश होतो आणि आपला ॲक्टिवनेसही जरा वाढतो. म्हणजे असा माझा तरी पर्सनल अनुभव आहे बरं का. आणि पण गाणेही कोणती आहेत त्यावरही डिपेंड असतं बरं का. मस्त छान असं मनाला भावणारी म्हणा, अगदी मनाला आपल्या मेंदूला शांत करणारे गाणे मला ऐकायला आवडतात. नाहीतर मग जर आपण सकाळी सकाळी लावले ते धांगडधिंगा रॅप न ऑल that, त्यामुळे ना म्हणजे माइंड फ्रेश व्हायचा तर आणखीच म्हणजे विचित्रच कंडिशन त्याची होऊन जाते. आणि मग कधी ते गमचे गाणे लागून जातात किंवा मग सॅड सॉंग्स वगैरे, त्यामुळे आणखी आपण म्हणजे असं वाटायला लागतं मला तर सॅड सॉन्ग ऐकले ना की मीच डिप्रेशनमध्ये जाते की काय. त्यामुळे मी मस्त अरिजित सिंगचे म्हणा किंवा नाईंटीजचे गाणे मला ऐकायला फार आवडतात. सो ते गाणे ऐकता ऐकता मस्त थोडा वेळ जे आहे बाल्कनीमध्ये वेळ घालवते आणि त्यानंतर जे आहे कामाला सुरुवात करते. सो म्हणजे गाणे ऐकता ऐकता मी माझा हॉल जो आहे तो पूर्ण क्लीन केला, म्हणजे आवरला. क्लिनिंगला तर आणखी वेळ आहे, आवरला. आणि त्यानंतर आले बेडरूममध्ये. बेडरूममध्ये आता तुम्ही म्हणाल सकाळी सकाळी काय तू इतका पसारा काढून ठेवला, तर पिहूचं स्वेटर शोधलं होतं मी यामध्ये. आणि बघा जेव्हा आपण घाईघाईत एखादी गोष्ट शोधतो किंवा निवांतपणे शोधतो ना, यामध्ये खूप फरक आहे. जेव्हा आपण निवांतपणे एखादी गोष्ट शोधतो ना तर जास्तीचा पसारा हा होत नसतो आणि ती गोष्ट लवकर सापडतेही. पण जेव्हा आपण घाईघाईत शोधतो ना, एकतर ती वस्तू म्हणा गोष्ट म्हणा लवकर मिळतही नाही आणि भरपूर पसारा होत असतो. आज काहीसं तसंच झालं, पिहूचं स्वेटर शोधता शोधता बऱ्याचसा पसारा झाला. सो तो आधी आवरला मी आणि त्यानंतर तुमच्याही म्हणजे मॅट्रेसच्या खाली हे अशा बॅग्स, पॉलिथीन्स वगैरे वगैरे असतात का? मी ना बऱ्याचदा विचार करते बरं का की नाही, आपल्याला हे असा पसारा मॅट्रेस खाली आता पुन्हा ठेवायचा नाही, पण माहीत नाही न कळत जे आहे माझ्या सर्व बॅग, पॉलिथीन सर्व सर्व जे आहे मी असं मॅट्रेस खाली साठवत जाते. पण त्याचा एक फायदाही आहे, म्हणजे जेव्हा केव्हा लागतात ना ते तेव्हा लगेच मिळूनही जातात. बरं चला, बोलता बोलता माझं बेड वगैरे सर्व आवरून झालेलं आहे आणि मी बेडरूममध्ये बघा कपडे वाळायला घालायला ना ही अशी दोरी जी आहे ती आपले जे कपड्यांचे हँगर असतात त्याच्या मदतीने दोन म्हणजे कर्टन्सच्या रॉडला जी आहे बांधली होती. म्हणजे गरज नसेल तर ती ती मी तिला अशी लगेच जी आहे गुंडाळूनही ठेवू शकेल, असा जो आहे त्या मागचा उद्देश होता, म्हणजे हे हँगर वगैरे लावण्यामागचा. आणि खरंच खूप इझी पडतं बरं का यांना, म्हणजे कपडे मला आता रात्रीचे वाळायला घालायचे असतात, सो मी दिवसा अशा प्रकारे दोरी गुंडाळून ठेवून देत असते. रात्री पिऊला खरंच खूप जास्त ताप होता, त्याला औषध वगैरे दिलं आणि सकाळपर्यंत मस्त ओके झाला आणि फ्रेश उठला झोपेतनं. आणि ठीक आहे मम्मा मला स्कूलला जायचं. माझं होतं बरं मागे पुढे जरासं, म्हटलं नको बाळा रात्री भरपूर ताप होता तुला, नको जाऊस. तर बोला नाही मम्मा मला फ्रेश वाटत आहे, असं वाटतच नाही आहे ताप आहे. म्हणून जे आहे त्याला रेडी वगैरे केलं. अंघोळ वगैरे तरी मी घातली नाही, कारण म्हटलं थंडी वगैरे भरेल आणखी, कारण रात्री त्याचा तोच प्रॉब्लेम होता की त्याला थंडीही वाजत होती. त्याला रेडी केलं मस्त आणि पुन्हा मग त्याचं चालू झालं, मम्मा खूप थंडी वाजते खूप थंडी वाजते. म्हटलं नको जाऊ, तर नाही मला जायचंच. आणि आमचे स्वेटर्स वगैरे या बेडमध्ये आहेत. इतक्या सकाळी इतक्या घाई गडबडीत बेड उघडला, त्यातलं स्वेटर काढलं आणि विचित्र स्मेल तुम्हाला माहीत आहे आता तीन चार महिने झाले बेडमध्ये असल्यामुळे, सो स्प्रे वगैरे मारून म्हणजे भरपूर गोष्टी केल्या आणि कसं तरी ते स्वेटर त्याला वेअर केलं. दारापर्यंत गेला आणि नाही मम्मा आता मला जायचंच नाही, मला कसं कसंच होतं आहे आणि असं तसं नाटकं सुरू त्याचे. नाटकं नाही, खरंच त्याला बरं नव्हतं. सो म्हटलं ठीक आहे नको जाऊ. आणि बघा हा एवढा पसारा आवरते ना आवरते पिहू मोक्षकडे खेळायला गेला पण. म्हणजे खरंच मुलांना बरं नसलं ना इतकं मन दुखतं असं वाटते. घरी आपण त्यांना किती दहा वेळा विचारतो ना, बाळा बरं वाटतं का, बरं वाटतं का, हे खातो का, ते खातो का. शाळेत मात्र इतकी काळजी घेणार कोणी नसते, त्यामुळे माझं ना खूप मन दुखत होतं. कालच त्याला शाळेत पाठवलं, त्या गोष्टीचा ना मला इतका पश्चाताप दिवसभरही रात्रभरही, कारण तिकडनं आल्यावर त्याचं अंग भयंकर गरम होतं आणि बिलकुल त्यांनी असं माझ्या मिठीत डोकं ठेवल्यानंतर मला कसं तरीच झालं. म्हटलं बाई गं आपण विनाकारण शाळेत पाठवलं, आपल्या बाळाला किती त्रास झाला असेल. आणि आज बघा बाळाची काळजी केली, म्हटलं जाऊ दे शाळेत पाठवायचं नाही, तर मोक्षूकडे गेला खेळायला. म्हणजे मुलांच्या बाबतीत नेमकं करायचं काय कधी कधी ना हेच हाच प्रश्न भांडावून सोडतो. घरी ठेवलं तरी काही निवांत असं वाटलं की झोपेल आराम करेल, तर नाही, नुसतं मस्ती चालली त्याची आणि मस्त खेळणं बिडणं चाललंय. आणि शाळेत पाठवलं की मग आपलंच मन लागत नाही.
चला आता हे आवरून झालं माझं आणि सर्व घरच आवरून झालेलं आहे. आता फक्त झाडू मारते आणि एक सर्वात महत्त्वाचं मला काम करायचं आहे आणि त्यामुळे जे आहे आज सकाळी उठल्या उठल्या मी आंघोळही केली नाही, ते म्हणजे जसं काल दाखवलं तुम्हाला फाउंटेन भयंकरच म्हणजे खराब झालेलं आहे. सो ते क्लीन करायचं आहे आणि ते क्लीन करताना कसं त्यामध्ये भरपूर डस्ट आहे, माती आहे, पुन्हा ते कसं म्हणजे आंघोळ केल्यावर खरंच मला नाही क्लीन करावं असं वाटत, त्यामध्ये फिशची भरपूर तेही असते. सो त्यामुळे चला आता आधी माझं फिश पॉन्ड क्लीन करते आणि त्यानंतर मस्त फ्रेश होते आणि नंतर तुम्हाला भेटते. हे फाउंटेन बनवून आता मी चार ते पाच वर्ष झाले जवळपास, म्हणजे इथे पारसला मी राहायला आले ना त्यानंतर एक दोन महिन्यातच जे आहे मी हे फाउंटेन बनवलं होतं आणि तेव्हापासून हे कंटिन्युअसली म्हणजे चालूच आहे. कधीतरी मशीन बंद पडली का फक्त मशीन चेंज करायची आणि झालं. आणि खा फारच खराब दिसायला लागलं तर कधीतरी कलरही करून देते, पण इतकं सुंदर दिसतं ना हे. पण एक प्रॉब्लेम आहे बघा, यामध्ये मी फिश पण ठेवलेले आहेत आणि त्यामुळे ते भरपूर घाण होत राहतं आणि आठ दिवसातनं पंधरा दिवसातनं मला ते क्लीन करावं लागतं. चला ते क्लीन केलं मी, त्यानंतर फ्रेश वगैरे झाले आणि आता मला गार्डनची भरपूर कामं करायची आहेत. काय होतं म्हणजे आता कसं घरातली कामं, यूट्यूबची कामं, मुलांची अभ्यास यामुळे ना बऱ्यापैकी गार्डनकडे माझं दुर्लक्ष होत आहे. आणि हे जे वरचे प्लांट आहेत ना, काय होतं घाईघाईत इतर सर्व प्लांट्सला पाणी दिलं जातं, पण बऱ्याचदा ना हे वरचे जे दोन प्लांट्स आहेत ते इग्नोर होतात माझ्याच्याने. आणि आता काल माझ्या लक्षात आलं की मनी प्लांटचे चार पाच फांद्या सुकलेल्या दिसल्यात आणि इतकं मन दुखलं माझं की कायच सांगू मी. म्हटलं बघा इतक्या हौशीनं आपण लावतो पण थोडा कंटाळा केला की मग हे असं नुकसान होत असतं. आणि माझी बाल्कनी तुम्हाला माहीत आहे फारच छोटी आहे, फारच छोटी. त्यामध्ये मला गार्डन बनवायचं होतं, म्हणजे मिनी जंगल बनवायचं होतं खरं तर, भरपूर प्लांट्स लावायचे होते. त्यामुळे मिळेल त्या जागेचा उपयोग करायचा जो आहे मी इथे प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणूनच एक छोटंसं व्हर्टिकल गार्डनही असावं म्हणून त्या भिंतीला जे आहे मी एक दोन शेल्फ वगैरे हँग केलेले आहेत आणि त्यावरसुद्धा मी जे आहे प्लांट्स ठेवलेले आहेत. पण कधी कधी काय होतं चुकून त्याकडे दुर्लक्ष होतं आणि मग हे असं थोडंफार नुकसान होत असतं प्लांटचं. पण ते मनी प्लांट असल्यामुळे ना नुकसान जरा कमी होतं. त्या जागी जर दुसरं कोणतं प्लांट असतं तर मग मात्र ते म्हणजे जाऊ शकतं, कारण बऱ्याचदा आठ आठ दिवस होतात आणि मी त्या प्लांट्सला पाणी देऊ शकत नाही. आता बघा आपल्याला कोणतीही गोष्ट हवी असेल ना तर त्यासाठी मेहनत तर करावीच लागते, मग ती छोट्यात छोटी असो का मोठ्यात मोठी असो. आता तुम्हाला हे माझं इतकं सुंदर गार्डन दिसतं, त्यामागेही भरपूर मेहनत असते, भरपूर मेहनत. बऱ्याचदा मी तुमच्यासोबत शेअर करते आणि जे शेअर करते ते त्या मेहनतीचं खरं तर पन्नास टक्केही नसतं. वरवर जे आहे मी तुमच्यासोबत शेअर करते, पण बऱ्याचदा डीप क्लिनिंग करते, बऱ्याचदा हे प्लांटर वॉश करण्यापासनं तर पुसून काढण्यापासनं प्रत्येक झाडाचे पानं पुसण्यापासनं भरपूर गोष्टी असतात. आणि इतकं लांबट पसारा दाखवला की मग व्हिडिओ भरपूर मोठा होतो, म्हणून मी म्हणजे बऱ्याच गोष्टी शॉर्टकट दाखवते. पण खरंच छोटी असो मोठी असो कोणतीही गोष्ट मेहनतीशिवाय मिळत नाही. पण या एका गोष्टीमुळे माहिती आहे का मला जो सुकून म्हणतात ना लाईफमधला तो मिळतो. त्यामुळे मी इतकी मेहनत करूनही कधीच थकत नाही किंवा मला कंटाळा येत नाही, कधी दमत नाही. आणि तुम्हाला हे माझ्या चेहऱ्यावरून दिसत असेल. ॲक्च्युली मीही मीही हे आता म्हणजे क्लिनिंग करतानाच ऑब्झर्व केलं की मी हे प्लांटेशन वगैरे करताना माझ्या चेहऱ्यावर कंटिन्युअसली स्माईल होती. आणि त्यानंतर बघा असा सर्व पसारा झाला होता, तो पूर्ण मी झाडलं, पुसलं, ते सुकू दिलं. आणि त्यानंतर आता जे आहे माझं इथे जे फाउंटेन आहे ते मी सेट करायला घेतलेलं आहे. आणि पाहताना तुम्हाला वाटेल त्यात काय एवढं दगडावर दगडच तर रचायची आहेत, पण खरं सांगते हे दगडावर दगड रचणं देखील इतकं म्हणजे एका प्रकारची डोकेदुखी आहे म्हटलं तरी चालेल. एकतर काय तर नेहमी नेहमी ते दगड घसरतात किंवा जराही मागं पुढे झाले किंवा काही झालं ना तर ते मटकं जे आहे ते व्यवस्थित बसत नाही. आणि मग ते व्यवस्थित बसलं नाही तर त्यातनं पडणारं जे पाणी असतं ना ते या जे टोपलं मी तिथे यूज केलेलं आहे त्याच्या बाहेर जातं आणि सर्वीकडे मग नुसतं पाणी पाणी होतं गार्डनमध्ये आणि त्यामुळे ते पुन्हा पुन्हा सेट करावं लागतं. पण आज म्हणजे पंधरा ते वीस मिनटं लागलेत मला, पण माझं जो हा फाउंटेन आहे व्यवस्थित सेट झाला. आणि त्यानंतर ह्या फिश आहेत माझ्याकडे काही, त्या त्यामध्ये टाकल्यात मी, पण फिश नसत्यानं खरं सांगते मला फाउंटेन इतकं नेहमी नेहमी क्लीन करावं लागलं नसतं. पण चला त्या फिशसोबत वेळ घालवण्याची ही एक वेगळीच मजा आहे बरं का. खूप छान वाटतं त्यांना बघून, मस्त निवांत वाटतं. उद्या बेल pola आहे आणि खरं सांगू का ही गोष्ट माझ्या डोक्यातनं गेलीच होती. pola आहे माहीत होतं पण उद्याच आहे आणि त्यासाठी आपल्याला बैल वगैरे बनवायचे वगैरे आहेत ही गोष्ट खरंच मी विसरले होते. आणि अश्विनीनं बरं झालं मला आठवण करून दिली. मी ना दरवर्षी मस्त मुलांना असं सोबत घेऊन जे आहे बैल वगैरे बनवाय बनवत असते. जे म्हण स्कूलमध्ये आजकाल घेतल्या जाते बघा मड ॲक्टिव्हिटी न ऑल that things, पण ह्या ॲक्टिव्हिटी आपले पूर्वज आपले मम्मी पप्पा आधीपासून आपल्याकडनं अशा प्रकारे करून घेत होते, फक्त त्याला मड ॲक्टिव्हिटी वगैरे असं म्हणजे कॅप्शन न देता. आणि खूप मजा यायची तेव्हाही आणि आताही मला मुलांसोबत ना असं छान छान काही काही बनवायला भरपूर आवडतं आहे. माझा पिहू भरपूर एन्जॉय करतो. आरोहीचे क्लास होते चालू, त्यामुळे आरोही इथे आमच्यासोबत नाही दिसत आहे तुम्हाला, पण तिलाही मातीसोबत खेळायला माझ्यासारखंच भरपूर आवडतं. सो चला इथे जे आहे आमची मड ॲक्टिव्हिटी कंप्लीट झाली आणि पूजेसाठीचे जे आहे मातीचे बैलही आमचे बनवून तयार झाले. आता माझ्या बैलांना हसू वगैरे नका हं. आणि याला डोळे ना आम्ही मस्त ज्वारीच्या दाण्याचे करायचो, पण आज माझ्याकडे ज्वारीचे दाणे नाही, गव्हाचे दाणे नाही आणि काहीच नाही, त्यामुळे आम्ही आमचे बैल हे जरा आंधळेच ठेवलेत. चला कसे जमलेत बैल मला कमेंट करून नक्की सांगा. काल ना खरं सांगते पिहूला शाळेत पाठवून मला इतका पश्चाताप येत होता, असं वाटत होतं काय स्नेहा किती मूर्खपणा केला.
बाळाला ताप असून पाठवलं, दिवसभर माझं मन मला खात होतं. आज बाळाला घरी ठेवलं तर बाळाचे प्रताप बघा, म्हणजे एक सेकंदही पिहून न झोपला ना आराम केला, म्हणजे एका ठिकाणी बसलाही नाही साधा जास्त वेळ, नुसतं चुळबुळ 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 त्याची सतत चाललेली. आणि आता तर मस्त शूज वगैरे घालून तयार बाहेर जायला नाही म्हटलं तरी ऐकायला तयार नाही. शेवटी म्हटलं जा बाबा अर्धा तास बाहेर खेळू नये म्हणजे तुलाही फ्रेश वाटेल. आपण मुलांचा विचार करायचा पण मुलं मात्र आपल्याला भांडावून सोडतात. बघा त्याचे केस सेट होत नव्हते, पिहूने इथे पंधरा मिनिट घेतले माझे, पाणी लाव, ऑइल लाव, असं लाव तसं लाव, पण माझे केस सेट करून दे. केस वगैरे सेट करून दिलेत. आणि पिहू म्हणजे बाहेर तर पाऊस चाललेला असो, बोलला बिल्डिंगमध्येच मी कुणासोबत तरी खेळतो, पण त्याला काही कोणीच खेळायला मिळालं नाही. गेला तसा रिटर्न आला. आणि म्हणजे पिहू घरात असो बाहेर असो पिहूचे सतत रिकामी कामं चाललेली असतात. म्हणजे तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये पिहू किती शांत आहे, किती शहाणा आहे, त्यातला तो वन पर्सेंटही नाही बरं का. बघा काय आहे पिहू हे,
बर्फ.
काय आहे पिहू हे?
अरे माझी आईस्क्रीम पिकत आहे.
आईस्क्रीम पिघत आहे, ती आईस्क्रीम नाही आहे. तू कशाला रिकामी कामं करत?
मग आईस्क्रीम पिकत आहे. माझा एक्सपिरियन्स
काय आहे पिहू?
आहे, एक्सपिरियन्स.
एक्सपिरिमेंट काय असते बाळा? एक्सपेरिमेंट म्हणायचं का तुला? अच्छा, काय केलं तू ते?
बरोबर माझी आईस्क्रीम पिकला आहे.
बघा आज पिहूचे एक्सपेरिमेंट चालले. बरं नव्हतं म्हणून घरी ठेवलं तर आराम नाही करायचा, झोपायचं नाही, फक्त रिकामी कामं करायची. बघा सकाळी इतका ताप होता आणि जसं बरं वाटायला लागलं तसं रिकामी कामं आमचे चालू झाले. आणि हा कसला एक्सपेरिमेंट होता, आईस कँडी का समथिंग काही बनवलं होतं हो ना. आणि हे तरी म्हणजे काही नाही, आमच्याकडे यापेक्षाही भारी भारी एक्सपेरिमेंट होत असतात. कधी तर डेटॉल, त्यामध्ये पावडर, त्यामध्ये तेल आणि बऱ्याचशा गोष्टी. बरं डेटॉल ते तर एक ठीक आहे, पण आपले अगरबत्तीची जी राख असते किंवा आपण धूप अगरबत्ती म्हणा किंवा मी बऱ्याचदा राळ जाळते, सो ती राख त्यापासूनही आमच्याकडे बरंच काही काही बनत असतं. हो ना पिहू?
आताही करतो मी एक्सपिरियन्स.
नाही आता एक्सपेरिमेंट नाही करायचं आहे तुला पिहू. पकडते त्याला, नाही तर आणखी माझी कामं वाढतील. चल भाग, चल भाग भाग भाग.
तू भाग, तू भाग.
पिहूला ना सतत काही ना काही करायला हवं असतं. बाहेर जायला नाही मिळालं सो ते काय बर्फापासून काय आईस कँडी वगैरे तयार केलं त्याच्यासोबत खेळला, घरभर नुसतं पाणी पाणी केलं. ते खेळू नको म्हटलं तर बघा स्केटिंग काढली आणि आता स्केटिंग करतोय. म्हणजे खरंच मुलं खरंच बिमार असतात की नाटक करतात, कसं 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 समजायचं आपण.
बाबा मध्ये जाऊ नको. बघा, लग्नाला तेरा वर्ष पूर्ण झालेत तरीसुद्धा मला गोल गुटूक भाकर येत नाही अशी आमच्या घरच्यांची कंप्लेंट आहे. आता गोल गुटूक भाकर जरी केली तरी घरचे लोक जशीच्या तशी भाकर पोटात घालतात का मला हे कळत नाही. आणि ठीक आहे, आता इथे माझा म्हणजे चिडलेला चेहरा तुम्हाला दिसला असेल, कारण मी खरंच भयंकर चिडले होते. म्हणजे आपण गरमागरम करायचं, हे सर्वजण हॉलमध्ये जेवायला बसतात, त्यांतर त्यांच्यापर्यंत पोचवायचं, सर्व करायचं, तरीसुद्धा तिच्यासारखी तुला भाकरच जमत नाही, हिच्यासारखं तुला हेच जमत नाही, तिच्यासारखं तेच जमत नाही. म्हणजे Comparison का करतात म्हणजे हे मला कळत नाही. आणि खरं सांगू का, घरात जावाजावांमध्ये जे काही भांडणं असतात किंवा ननद भावजांमध्ये भांडणं असतात ना किंवा दुरावे असतात ना, ते ह्या घरच्या लोकांच्याच Comparison खरं तर होत असतात. म्हणजे बघा, आता मला ज्या गोष्टी येत असतील समोरच्या व्यक्तीला त्या गोष्टी येतात का? मग तिला जे येतं ते मलाही आलं पाहिजे, हे कुठं काय कोणत्या म्हणजे कुठे लिहून आहे का? पण मला आलंच का पाहिजे मला कळत नाही. कारण आमच्याकडे कंटिन्युअसली भाकर कधीच बनत नाही. आता इतकं दिसतंय ना तुम्हाला, ही रोज रोज भाकर बनते आहे, जोपर्यंत आता पीठ संपणार नाही ना तोपर्यंत ही बनेल. मग पुन्हा विसर पडला तर पडला, किंवा ही मिसळची आहे म्हणून इतकी रेग्युलर बनते तरी आहे. फक्त ज्वारीची किंवा फक्त बाजरीची वगैरे असती ना तर ही आमच्याकडे इतकी बनलीही नसती, आवडीने खाल्लीही नसती. पण मिसळची असल्यामुळे सर्वजण आवडून खातात म्हणून कंटिन्युअसली बनत आहे. आणि तेही ही वर्षातून आता पोळ्यापासनं म्हणजे पोळ्याच्या एक दोन दिवसापासून स्टार्ट होईल आमच्याकडे, तर नवरात्रीपर्यंत एक दोनदा जे आहे पीठ दळून आणल्या जाईल. त्यानंतर आमच्याकडे भाकरी फार कमी बनतात. खूप प्रयत्न करते मी, कारण भाकरीमुळे पोट कसं हलकं हलकं राहतं आणि भाकर पोळीपेक्षा ना पचायला खूप हलकी असते, त्यामुळे म्हणजे बनवायचा. पण घरी आमच्या एक दोन दिवस खाल्ले का नको म्हणतात, त्यामुळे माझं म्हणजे ते तर कधी सक्सेस होतच नाही. त्यामुळे आणि कोणत्याही गोष्टीला प्रॅक्टिस हवी असते. आता भाकर जास्त बनवलीच नाही तर मला ती परफेक्ट गोल आणि टम्म फुगलेली कशी जमेल बरं का? आणि जमलीच पाहिजे कशासाठी? तुम्ही अगदी परफेक्ट गोल जरी भाकर जमली तर ती तशा तशी खाता का? तुकडे तोडून तोडूनच खाता ना? म्हणजे या लोकांची मेंटॅलिटीज मला कधी कधी कळत नाही. बरं ठीक आहे, माझी चूक मला सांगा ना की स्नेहा भाकर व्यवस्थित कर किंवा फुगलेली कर, तिला पोपळा आलाच पाहिजे, ती गोल दिसलीच पाहिजे. मग तिसऱ्या व्यक्तीसोबत तुम्ही माझी Comparison का करता? ज्या गोष्टी मला येतात त्या गोष्टी त्या व्यक्तीला कर करायला सांगितल्या तर जमतील का? आणि खरंच मला हे कळत नाही का प्रत्येक गोष्ट प्रत्येकीला जमलीच पाहिजे असं काही आहे का? प्रत्येकीचं जे आहे वेगवेगळं टॅलेंट असते, वेगवेगळे गुण असतात, वेगवेगळ्या आवडी असतात. हे Comparison का खरंच मला कळत नाही. बरं जाऊ द्यात. <laughs> माझं डोकं जरा गरम झालं होतं काल, म्हणून तुमच्यासोबत म्हणजे बोलून मोकळं केलं. आणि आज ही मशीन आमच्या घरात येऊन जवळपास आ नऊ वर्ष झाले असतील, म्हणजे पिहूच आता साडेसात वर्षाचा झालेला आहे, त्याच्या अगोदर सात आठ महिन्याआधी आणली असेल ही, तेव्हापासून यूज करते आहे. पण आज पहिल्यांदा जे एअर ड्रायचं ऑप्शन असतं ते आज मी यूज करते आहे. कारण आरोहीने शाळेतनं आल्यानंतर ड्रेस बाथरूममध्ये भिजायला घातला आणि रात्री दहा वाजता मला सांगते पट्टी, सो तेव्हा जे आहे मी तो आधी हाताने वॉश केला आणि आता मशीनमध्ये एअर ड्राय करून घेतला. पण मस्त म्हणजे छान एक्सपिरियन्स आला बरं का. बऱ्यापैकी ड्रेस जे आहे ड्राय झाला होता, म्हणजे आता एक ते दीड तासात तो मस्त सुकून जाईल. चला या कडू गोड गोष्टींसोबत जे आहे आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. उद्या भेटते, बाय.